ऐका हो ऐका गावकरी मंडळीनो, आज असणार आहे तुमच्यासाठी एक असा भन्नाट पदार्थ, चवदार पदार्थ, एकदम चविष्ट नाश्त्याचा पदार्थ. आता तेच तेच मंडळी फळ, उपीट, शिरा खाऊन जर वैताग आला असेल तर आज तुमच्यासाठी एक वेगळा आणि खास आणि एकदम चविष्ट पौष्टिक पदार्थ, ते बी मस्त नाश्त्याला घेऊन आलोय मंडळी आज एक नवीन पदार्थ. आणि तो पदार्थ चवीला कसा असणार, कसं दिसतंय आणि कसं ते बनवायचं हे समज आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे बघा. कसं म्हणतेस कारभारने?
होय.
हा, त्यामुळं मंडळी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जोरात सबस्क्राईब करा आणि हळूच घंटीचं बटन दाबा. चला मंडळी लागूयात तयारीला ह्या रेसिपीच्या. हां थांबा थांबा, महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ व्यवस्थित बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी असणारा एक प्रश्न मंजुषा, त्या प्रश्नाचं बरोबर उत्तर कोण कमेंट करून सगळ्यात अगोदर देईल का नाही त्यांना मिळणार आहे आपला गावाकडची टेस्ट मसाला. त्यामुळे लागूयात लगेच तयारीला.
ग्रामीण खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
नाश्त्याचे पदार्थ बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. त्यासाठी आपण घेतलेले आहे 4 बटाटे घेतलेले आहे आणि इकडे बघा आपण वाटाणा घेतलेले आहे, हिरवा वाटाणा आहे, फ्लावर घेतलेले आहे आणि लसूण घेतलेले आहे, थोडंसं कोथिंबीर घेतलेले आहे आणि इकडे गव्हाचं पीठ घेतलेले आहे, आपलं घरचं कांदा लसूण मसाला घेतलेले आहे आणि यामध्ये तीळ, ओवा, जिरा घेतलेले आहे आणि इकडे हळद पावडर घेतलेले आहे, देशी हळद पावडर आहे आणि इकडे मीठ आणि आपल्याला तेल पण लागणार आहे. तर आता आपण पहिल्यांदा ना चूल पेटून घेऊया. हे बघा आता आपण इकडे बटाटा घेतले ना, आपण एका बटाटामध्ये 2 भाग करून घेऊया आणि इकडे आपण एक पातेलं घेतलेले आहे, ते पातेल्यात आपण घालायचंय. आपल्याला नाही सगळं शिजवून घ्यायचंय. हे बघा आता सगळं आपण 2-2 भाग करून घेतलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये आपण इकडं हे वाटाणा घेतले नाही, आपल्याला असंच हे अखंडच घालायचंय आणि आपण इकडं फ्लॉवर पण घेतलेले आहे ते पण घालूया आणि ह्यामध्ये आपण आता पाणी घालूया. हे बघा आता चुलीवरती ठेवते आणि ह्यामध्येच आपल्याला थोडंसं मीठ पण घालायचं आहे आणि चांगलंच आपल्याला ना आता बटाटा वगैरे पूर्ण मऊ होईपर्यंत आपल्याला ते शिजवून घ्यायचंय. तर आता आपण चुलीवरती बटाटा वगैरे शिजायला ठेवलेलेच आहे. तर बटाटा शिजूपर्यंत आहे ना आपण इकडं पीठ मळून घेऊया. मी इकडे गव्हाचं पीठ घेतलेले आहे आणि चाळून घेतलेले आहे आणि इकडे काटवट पण घेतलेले आहे, त्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचंय.
थोडंसं आपण बाजूला ठेवू पीठ आणि यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आणि थोडंसं एक चमचाभर आपल्याला तेल सोडायचं आहे. हे आता तेल घालते आणि चांगलंसं आपल्याला सगळं आहे ना असं एकजीव करून घ्यायचं. हे तेल आहे ना सगळीकडे लागला गेला पाहिजे पिठाला, म्हणजे थोडंसं आपण तेल वापरलं की म्हणजे मौसूद होतात, त्यामुळे आपण थोडंसं तेल वापरायचं पीठ मळून घेताना. हे बघा आता आपण सगळं एकजीव करून घेतलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ मळून घेऊया. थोडं थोडंच घालायचं पाणी. हे बघा आता आपण ह्या पद्धतीने आहे ना चांगलंच आपण पीठ मळून घेतलेले आहे असं मौसूद. थोडंसं आपण आहे ना वरती तेल घालूया, म्हणजे सगळीकडे तेल लागला व्हायला पाहिजे, म्हणजे पीठ पण मऊ होते. आता आपण हे पीठ आहे ना आपण बाजूला ठेवूया. चला आता बराच वेळ झालेला आहे. आता आपण बटाटा वटाणा वगैरे आपण घातलं होतं ना शिजायला, ते शिजले का नाही बघूया. हे बघा आता झाकण काढते, बघू शकताय मस्त शिजत आहे. आता आपण शिजले का नाही बघायचंय, पूर्ण मौसूद शिजायला पाहिजे. हे बघा चांगलंसं शिजलेले आहे, बघू शकताय. तर आता आपण हे खाली काढून घेऊया आणि आता आपल्याला आहे ना ह्यातलं सगळं आपल्याला बाजूला काढून घ्यायचंय. तर आपण इकडे एक चाळणी घेतलेली आहे, चाळणीमध्ये आपण हे सगळं वाटाणा, फ्लावर, बटाटा वगैरे आपण सगळं काढून घेऊया. आपल्याला सगळं सोलून घ्यायचंय. तर आता आपण सगळं चाळणीत काढून घेतलेले आहे, पूर्ण सगळं पाणी निथळून घेतलेले आहे. तर आता आपण आहे ना सगळे बटाटा वगैरे आपण सोलून घेऊया. सगळं आपल्याला वरचं साल काढून घ्यायचंय आणि असंच आपल्याला मौसूद होईपर्यंत आहे ना शिजवून घ्यायचंय. हे बघा आता आपण बटाटा सगळं वरचं साल काढून घेतलेले आहे. आता आपण हे वाटाणा अखंड घातलं होतं ना, पूर्णपणे शिजलेले आहे, त्यामुळे आतलं आपल्याला सगळं हे वाटाणा काढून घ्यायचंय. शिजल्यामुळे आपोआप निघलेले आहे. हे बघा आता आपण सगळं काढून घेतलेले आहे. तर आता आपण चुलीवरती आहे ना कढई ठेवूया आणि कढईमध्ये आपण आहे ना एक चमचाभरच आपल्याला तेल घालायचंय.
हे बघा, आता एक चमचा तेल घातलेले आहे. तर आता आपण तेल थोडंसं आपण गरम करून घेऊया. हे बघा, आता तेल गरम झालेले आहे. तर आपण इकडे वाटीमध्ये तीळ, जिरं आणि थोडंसं ओवा घेतलेले आहे, ते आपण घालूया सगळं. बघा, आता चांगलं असं तेल सुद्धा गरम झालेलेच आहे. तर आता आपण ह्यामध्ये आपण इकडं थोडंसं लसूण बारीक करून घेतलं होतं ते घालायचं आहे आणि चांगलं असं परतून घ्यायचं. हे बघा, आता आपण चांगलं असं परतून घेतलेले आहे. आणि इकडे बटाटा, वाटाणा आणि फ्लावर आपण हे सगळं स्वच्छ करून घेतलेले आहे, वरचं साल वगैरे काढून घेतलेले आहे, ते आपण सगळं घालूया. आणि ह्यामध्येच आपल्याला घालायचं आहे हळद पावडर, हे देशी हळद पावडर आहे, थोडंसं घालूया. आणि आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत आपलं घरचं कांदा लसूण मसाला. अस्सल गावरान चवीचे पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या डंकामध्ये कुटलेला आपला हे घरगुती मसाला आहे, कांदा लसूण मसाला. मस्त झणझणीत पण आहे आणि कलर सुद्धा छान आहे आणि मग खायला पण आहे ना खूप चविष्ट आहे. आणि वर्षभर ठेवलं तरी पण या मसाल्याला काहीच होत नाही. तुम्हाला पण गावाकडची चव पाहायचं असेल तर आपला गावाकडची टेस्ट मसाला आहे ना, तुम्ही पण ऑर्डर करा, तुम्हाला पण आहे ना मसाला हे घरपोचच मिळेल. ह्याच आपण मसाला आहे ना इथं घालणार आहोत. हे बघा, आता थोडंसं आपलं घरचं कांदा लसूण मसाला घालते आणि सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं. हे बघा, आता आपण सगळं मसाला वगैरे सगळं एकजीव करून घेतलेले आहे. तर आता आपल्याला पूर्ण बटाटा वगैरे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण बघा सगळं पूर्ण इथंच बारीक करून घेते कढईतच, सगळं एकजीव व्हायला पाहिजे एकसारखंच. हे बघा, वाटाणा, फ्लावर, बटाटा सगळं बारीक व्हायला पाहिजे. मौसूद झालं की म्हणजे आपल्याला पदार्थ पण बनवायला सोपं पडते. हे बघा, ह्या पद्धतीने सगळं बारीक करून घेते. हे बघा, आता पूर्ण असं सगळं बारीक करून घेतलेले आहे, बघू शकताय. तर आता आपण हे खाली काढून घेऊया आणि थोडंसं आपल्याला हे पूर्ण गार करून घ्यायचंय. बघा, आता आपण असं सगळं एकजीव करून घेतलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये ना चवीपुरतं मीठ घालूया. आपण सगळं शिजून घेताना पण थोडंसं मीठ वापरलेलंच होतं. आता थोडंसं आपल्याला मीठ वापरायचं आहे आणि बारीक चिरलेलं कोथिंबीर घालते आणि चांगलं असं अजून एकदा आपण सगळं एकजीव करून घेऊया. सगळं एकजीव व्हायला पाहिजे. हे बघा, आता आपण चुलीवरती ना तवा ठेवूया आणि इकडे आपण पीठ मळून ठेवलं होतं ना ते आपल्याला घ्यायचं आहे.
आणि थोडंसं आपण पोळपाट लाटणं घेतलेले आहे, त्याला थोडंसं आपण तेल लावून घेऊया. अजून एकदा आपण पीठ आहे ना चांगलं असं मळून घेऊया. पूर्ण असं आहे ना बघा पूर्ण मऊ झालेले आहे पीठ. जास्त वेळ मळून ठेवल्यामुळं ना पूर्ण असं मऊसूद होतंय. बघा आता ह्या पद्धतीने पीठ तयार आहे. तर आपण ह्यातला एक गोळा घेऊया. मग आता गोळा घेतलेला आहे, तर आपण थोडंसं आहे ना असं मोठं करून घेऊया हातानंच. साईडनं सगळं असं आपण दाबून दाबून ह्याचं हुंडा करून घ्यायचं आहे. बघा आता आपण हे पीठ बाजूला ठेवूया. तर आता आपण ह्यामध्ये आपण इकडं सगळे बटाट्याचं वगैरे सारण तयार करून घेतलं होतं, त्यातला आपल्याला एक गोळा तयार करून घ्यायचं. हे बघा आता गोळा तयार करून घेतलेले आहे. तर आपण ह्यामध्ये चांगलं आपण हे भरून घेऊया. तर आपण ह्याचा गोळा तयार करून घेऊया. बघा असं आपण दाबून दाबून आहे ना पूर्ण असं आपण हे गोळा तयार करून घेतलेले आहे. तर राहिलेले पीठ सुद्धा आपण इथंच दुमडून घेऊया. हे बघा आता मस्त आपली गोळा तयार आहे. आता आपण इकडं पीठ घेतलं होतं ना थोडंसं, त्यामध्ये आपल्याला बुडवून घ्यायचं आहे. सगळीकडे पीठ लागला पाहिजे. मग आता आपण हे चांगलं असं लाटून घेऊया. सगळीकडे लाटायचं आहे. हे बघा आता आपण लाटून घेतलेले आहे. तर आता आपण इकडं तवा गरम झालाय का बघूया. हे बघा आता तवा सुद्धा गरम झालेलाच आहे. तर आता आपण हे तव्यामध्ये घालूया आणि चांगलं असं आपण हे भाजून घेऊया. हे बघा आता आपण हे पलटी करून घेऊया आणि हे बाजू सुद्धा आपल्याला चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. आणि थोडंसं आपण वरती आहे ना तेल लावून घेऊया. सगळीकडे आपल्याला असं तेल लावून घ्यायचं आहे. वर सगळीकडे लागायला पाहिजे तेल. हे बघा ह्या पद्धतीने आपल्याला सगळीकडे तेल लावून घ्यायचं. म्हणजे परत आपण आहे ना हे पलटी करून घेऊया आणि ह्या बाजू सुद्धा आपण तेल लावून घेऊया. मस्त फुगलेले आहे, बघू शकताय सगळी बाजून कडेपर्यंत ना चांगलं असं फुगलेले आहे. हे बघू शकताय. असं आपण केलं तर मस्त मऊ लुसलुशीत पण होतात आणि खायला पण हे खूप चविष्ट लागतात. आणि टम फुगल्यामुळं बघा तर आपण हे परत पलटी करून घेऊया. दोन्ही बाजून आपल्याला चांगलंच आहे ना असं खरपूस होऊसपर्यंत भाजून घ्यायचं, म्हणजे अजून खायला पण हे चविष्ट लागतो.
हे बघा, आता आपण हे काढून घेऊया. मस्त भाजलेले आहे. हे बघा, मस्त सगळी बाजून चांगलंसं भाजलेले आहे. तर आता मी हे काढून घेते. आता आपण दुसरा गोळा घेऊया आणि त्याच पद्धतीने आपल्याला परत गोळा तयार करून घ्यायचा. हे बघा, असं मोठं करून घ्यायचं जरा आणि इकडं आपण सारणचा पण गोळा तयार करून घेऊया. तर आपण ह्यामध्ये चांगलंसं भरून घेऊया. असं दाबून दाबून आहे ना सारण भरून घ्यायचं, म्हणजे बाहेर पण येणार नाही आणि लाटताना पण तुटणार नाही आणि चीर वगैरे पडणार नाही आणि सारण पण बाहेर येणार नाही. हे बघा, असं दाबून दाबून आपल्याला ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आणि थोडंसं आपल्याला पिठामध्ये बुडवून घ्यायचं आणि चांगलंसं आपण हे लाटून घेऊया. सगळी बाजून एकसारखंच आपल्याला हे लाटून घ्यायचं. हे बघा, आता परत मी त्याच पद्धतीने सगळं लाटून घेतलेले आहे, बघू शकताय. हे बघा, आता हे पण घालते आणि चांगलंसं आपल्याला भाजून घ्यायचं. मस्त आपल्याला खरपूस होसपर्यंत हे भाजून घ्यायचं, म्हणजे खायला पण चविष्ट लागतात. आणि लहान मुलांना असं आपण डब्याला वगैरे बांधून दिलं तर सगळेजण आवडीनं खातील. तर पलटी करून घेते आणि ह्या बाजूला आपल्याला तेल लावून घ्यायचं, सगळीकडे लावून घ्यायचं. परत आपण हे पलटी करून घेऊया आणि हे बाजूला सुद्धा आपण तेल लावून घेऊया. हे बघा, मस्त टम्म फुगतात. पुरी कसं फुगतंय त्या पद्धतीने चांगलंसं आहे ना बघा, कडेपर्यंत चांगलंसं फुगला जातो. आता आपण हे परत पलटी करून घेऊया. असं आपण खरपूस भाजून घेतलं ना मस्तच लागतो. दोन्ही बाजून खरपूस भाजून घ्यायचं. परत पलटी करून घेऊया.
आता आपण हे काढून घेते. इकडे आपण परत हे दुरडीत आपण काढून घेऊया आणि ह्याच पद्धतीने आपल्याला सगळं हे करून घ्यायचं. हे बघा आता आपण मस्त आहे ना सगळं तयार करून घेतलेले आहे. पूर्ण असं मौसूद आहे ना हे तयार झालेले आहे. बघू शकताय असं ह्या पद्धतीने पूर्ण मौसूद आता हे तयार झालेले आहे. तर आता आपण तुमच्या दादांना आता आपण खायला देऊया. त्यासाठी आपण इकडे एक ताट घेतलेले आहे आणि एका वाटीमध्ये मी दही घेतलेले आहे आणि आता आपण इकडे घेऊया. मस्त लागतो दही बरोबर. हे बघा आता तुम्हाला एक मोडून दाखवते मी. हे बघा आतपर्यंत चांगलं असं सारण बसलेले आहे. सगळीकडे बघू शकताय कडेपर्यंत पूर्ण सारण दिसतोय असं, त्यामुळे ना मऊ लुसलुशीत हे तयार होतात. हे पण बघू शकताय पूर्ण कडेपर्यंत आहे ना चांगलं सारण पण बसलेले आहे आणि मस्त असं टम्म फुगल्यामुळं ना आणि खायला तर एवढंच चविष्ट लागतो. आणि इकडे वाटीमध्ये दही घेतलेले आहे आणि दह्यामध्ये ना थोडंसं तिखट घातलेले आहे. तिखट घातल्यामुळं अजून थोडंसं चव पण चांगलं लागेल. तर आता आपण तुमच्या दादांना खायला देऊया. हे घ्या हो.
हो.
आणि कसं झालंय सांगा.
मंडळी मस्तपैकी भन्नाट नाश्ता तयार झालेला आहे. आता खाऊन बघूया ह्याची चव कशी झाल्या.
होय,
मस्त दही, त्याच्यामध्ये तिखट टाकून कारभारने दिलेला आहे आणि हे असा काय पदार्थ बनवला आहे. आता बोलत बसायचं नाही, खाऊन बघायचं.
हे खाऊन सांगा सगळ्यांना. म्हटलं रोज तेच तेच पदार्थ करण्यापेक्षा म्हटलं जरा काहीतरी करूया, मुलं पण आवडीनं खातील आणि मोठ्यांना पण कधीतरी खाता येतील ना. <laughs>
जबरदस्त, लई भारी झाला बघा पदार्थ.
होय, आणि पूर्ण मौसूद होतात त्यामुळं काही अडचणच नाही.
म्हणजे ह्यो पदार्थ तुम्ही बी करून बघा आणि एकदा खाल्ला का नाही घरच्या मंडळींना म्हणशीला सारखं सारखं हेच करा, असा ह्यो पदार्थ झालाय बघा.
हो <laughs>
कारभारने तू बी घेतली असतीस की, समजे काय म्हणतील दादा एकटाच ताव मारायला.
हो, नाही तुम्ही घ्या, मी नंतर नाही घेतो. <laughs> नाही नाही नाही.
हा हार्ड.
होय, आणि ह्याला काही जास्त साहित्य वगैरे काय लागत नाही, काय नाही. म्हणजे आपण काय रोज चपाती वगैरे बनवतोच आणि त्यानुसारच आपण पीठ वगैरे मळलेलं असतंय आणि आपल्या घरात भाजीपाला असतोय, तेच आपण वगैरे शिजवून वगैरे बटाटा भाजी करण्यापेक्षा थोडंसं आपण सगळं फ्लावर वगैरे घालून केलं तर मस्तच लागतो,
वेगवेगळ्या भाज्या घातल्यामुळं का नाही म्हणजे एकदम पौष्टिक आणि चविष्ट झाले बघा हे नाश्ता.
चव चांगलं लागतं.
त्यामुळं तुम्ही पण एकदा करून बघा.
रेसिपी कशी वाटली ते कमेंट करा. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्या बालपणीची आईच्या हातचा सगळ्यात आवडता नाश्त्याचा प्रकार कोणता ते कमेंट करून सांगा बरं का, तुमच्या बालपणीचा आहे का नाही?
होय.
तुला काय आवडायचं बालपणी तुमच्या आईच्या हातचं?
तसं काय नाही.
मिळेल ते ताव मारायचं.
होय.
बर, मला का नाही फवा लय आवडायचं बघा, अजून सुद्धा आवडतंय. तुम्ही पण सांगा कुठला आवडता पदार्थ आईच्या हातचा बालपणीतला नाश्ता. कार्बन लय भारी झाले, त्यामुळे मी आता काय लय बोलत नाही काय.
होय. हो हो, चालते, घ्या सावकाश घ्या.
असा नाश्ता सकाळ सकाळ केल्यावर दिवसभर भूक तर लागत होय.
नाही.
मंडळी मस्त नाश्ता झाला बघा, एकदम गरगरीत, त्यावर दही दिल्यामुळं आता नाश्ता करून काम करावं का नाश्ता करून झोपावं हेच काय कळेना झालंय, असं हे नाश्ता झालता बघा मंडळी. असू दे, आता महत्त्वाच्या विषयाकडे आपण जाऊयात. आजच्या व्हिडिओतला प्रश्न मंजुषा, तुमच्या सगळ्यांचा आवडता हा कार्यक्रम. तर मंडळी प्रश्न आहे का, आजच्या पदार्थासाठी कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर कोणते सामग्री वापरलेले आहेत? या प्रश्नाचं उत्तर पटपट कमेंट करा. सगळ्यात पहिल्यांदा बरोबर उत्तर कमेंट करणाऱ्यांना मिळणार आहे आपला गावाकडची टेस्ट मसाला एकदम घरपोच. त्यामुळं ही सुवर्ण संधी सोडायचं नाही. पटदिशी सगळ्यात पहिल्यांदा तुमची कमेंट कशी येईल ह्याची आम्ही वाट बघणार आहे, त्यामुळं कमेंट करा आणि आपलं हे बक्षीस जिंका. चला मंडळी, भेटत राहूयात अशाच नवनवीन गावाकडच्या रेसिपीसह गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर. धन्यवाद.
धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.